ते सांगतात की जे नामस्मरण आहे ना ते सूत्र असं आहे, नाम को चतुर से गुणे उसमें पंचतत्व मिले, द्विगुण करने का काम आठ से भागलो नीचे बचे सो राम. जर सूत्रामध्ये गणित वापरायचं झालं तर भगवंताचं सूत्र काय सांगताय, नामको चार से गुणे उसमें पंचतत्व मिले, द्विगुण करने का काम आठ से भागलो नीचे बचे सो राम. जगाच्या शेवटी काही राहणार असेल तर ते भगवंताचं नामस्मरण आहे. मग सूत्रात घालायचं झालं तर एखाद्या भगवंताचं नामस्मरण सांगावं, एखाद्या भगवंताचं नाव सांगा. अहो गणितामध्ये या सूत्रामध्ये, आता सूत्र म्हटलं की गणित सोडवायचं असेल तर सूत्राचा उपयोग करायला हवा ना, सूत्राचा उपयोग करायला पाहिजे ना. मग एखाद्या भगवंताचं नामस्मरण सांगा. तुम्ही नामस्मरण करतच ना. रामकृष्ण किती अक्षरी आहे हो? 6 अक्षरी आहे की नाही? राम कृष्ण प्रत्येकामध्ये काय आहे, 2-2 अक्षर आहेत. मग गणिताचं सूत्र काय सांगताय, नाम को चार से गुणे. अक्षर किती आहेत? राम कृष्ण हरी किती अक्षर आहेत? 6 अक्षर आहेत. पहिलं सूत्र काय सांगतोय, नामक चतुर से गुणे. मग 6 आणि 4चा गुणाकार करा, 6 चौक 24. उसमे पंचतत्व मिले, त्याच्यामध्ये 5 मिसळा, 24 आणि 5 19, किती झाले? 29. द्विगुण करणे का काम, दुप्पट करा, 29 ची दुप्पट करा 58. 8 से भागलो, 8 भागा, 8 साती, शेवटी किती शिल्लक राहिले? तुमच्याकडे किती शिल्लक राहिले? 8 साती 56. 58 मधून 56 गेले, किती शिल्लक राहिले? मग ते 6 घेतल्यानंतरच 2 शिल्लक राहतं का? अजिबात नाही. तुम्ही कुठल्याही भगवंताचं नामस्मरण घ्या आणि या सूत्रामध्ये बसवा, शिल्लक उत्तर असणार आहे 2. ते 2 म्हणजे काय आहे तर भगवंत.
कामामध्ये काम आई म्हणा राम राम, कामामध्ये काम आई म्हणा राम राम, ओ राम राम आई म्हणा राम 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 आई म्हणा राम राम आई म्हणा राम राम.
राम म्हणजे राम, काही म्हणा राम राम. राम म्हणजे राम, काही म्हणा राम राम. राम काही म्हणा राम. सुख होईल सुख होईल काले म्हणून येईल काळे काल प्रयाणे वेळे, कालो येईल काळे काल प्रयाणे वेळे. ओ जाईल बाबा. सुख होईल सुख होईल.